नमस्कार, मी ऐश्वर्या. जागर नवदुर्गेचा या कार्यक्रमाच्या आजच्या भागात तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपल्या सोबत आहेत महिला व बालविकास खात्यात अनेक वर्षापासून काम करणाऱ्या आणि या पुण्याच्या कामातून लोकांपर्यंत पोहोचणाऱ्या सौभाग्यवती विजयमाला खरात माने. नमस्कार ताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार मॅडम.
सर्वप्रथम तुम्हाला नवरात्राच्या आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद ताई.
कशा आहात?
एकदम छान, मस्त.
तर तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून बालविकास, महिला व बालविकास खात्यामध्ये काम करत आहात. तर कुठेतरी लहानपणीच ही इच्छा होती का की आपल्याला अधिकारी व्हायचंय, किंवा लहानपणीचा प्रवास काय होता, लहानपण कुठे गेलं?
लहानपण माझं खेडेगावामध्ये गेलं. 7वीपर्यंत तिथे शाळा होती, प्राथमिक शाळा. त्यानंतर काही हायस्कूलला जायला एक 4-5 किलोमीटर गाव होतं. त्यामुळं मग मला 7वीपर्यंत, आम्हाला 7वीला बोर्ड होता. मग बोर्डला मग चांगले मार्क पडले. माझे वडील हेड मास्तर होते तिथे शाळेमध्ये. मग मार्क चांगले पडल्यामुळं शिक्षण द्यायचा विचार केला आईवडिलांनी आणि हायस्कूल लांब असल्यामुळे जाणं येणं शक्य नव्हतं, म्हणून हॉस्टेलला निमसरकारी वसतिगृहामध्ये मला त्यांनी 10वीपर्यंत घातलं आणि तिथून पुढं मग जिल्ह्याच्या ठिकाणीच सर्व शिक्षण झालं.
अच्छा, मग तिथून जिल्ह्याला येणं म्हणजे त्या काळी खूप स्ट्रगल होतं, तर ते काय होतं, कसं केलं, म्हणजे अपडाऊन केलं तुम्ही, का कसं ॲडजस्ट केलं?
येस. नाही, मग तिथं जाणं येणं शक्य नव्हतं. मुलींना सायकलवरनं जाणार कसे किंवा काय भीती होती, रात्रीचा वेळ झाला, काय झाला. आणि मुलींना त्या काळात जास्त शिक्षणाचं फार म्हणजे हे करत नव्हते. त्यांना लग्नाच्या वगैरे ह्याच्यामध्ये जास्त बंधनात अडकवायचे प्रयत्न करायचे. पण मला मार्क चांगले होते, त्यामुळे म्हटलं मलाही शिकायची इच्छा होती आणि माझ्या आईवडिलांनी दोघांनी मग निर्णय घेतला की वसतिगृहामध्ये ठेवायचं. निमसरकारी वसतिगृहामध्ये मी राहिले तिथं.
खरं तर त्या काळी आईवडिलांनी मुलीला वसतिगृहात ठेवण्याचा निर्णय घेणं हीच खूप मोठी गोष्ट आहे सगळ्यांसाठी. पण मग नंतर वसतिगृहामध्ये तुम्ही 7वी ते 10वीचं शिक्षण पूर्ण केलं.
पुढचं पूर्ण शिक्षण माझं वसतिगृहातच झालं.
वसतिगृहामध्ये राहून.
म्हणजे BSc, MSW सर्व शिक्षण.
अच्छा,
नंतर मी नोकरी लागल्यानंतर LLB केलेलं आहे.
अरे वा.
येस.
<laughs> आणि मग नोकरी कधी लागली म्हणजे ही?
नोकरी मला सुरुवातीला मी महिला बालविकासमध्ये 97पासून परिवेश अधिकारी या पदावर काम केलं आणि 2021 4/2005पासून वर्ग 1 अधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी म्हणून मी लागले. त्यानंतर जिल्हा महिला बालविकास अधिकारी म्हणून काम केलं आणि सध्या आता मी एकात्मिक बालविकास सेवा योजना, रायगड भवन, नवी मुंबई इथे असिस्टंट कमिशनर, सहाय्यक आयुक्त या पदावरती काम करत आहे.
अच्छा, आणि मग लग्न कधी झालं, म्हणजे नोकरीनंतरच नंतर लग्न झालं?
नोकरीनंतर लग्न झालं 2000ला.
आणि राहिलेल्या ज्या काही परीक्षा होत्या त्याही तुम्ही लग्नानंतरच दिल्या.
लग्नानंतरच दिल्या, मी नंतरच दिल्या.
<laughs> आणि मग तेव्हा मूल वगैरे होतं, मग ते सांभाळून तुम्ही कशा एक्झाम वगैरे कसं ॲडजस्ट केलं सगळं?
म्हणजे तशी फार कठीण परिस्थिती होती. म्हणजे MPSCच्या परीक्षेला जाताना पेपर द्यायला जेव्हा चालले होते तेव्हा मला 8-9 महिन्याची मी गरोदर होते, चालायलासुद्धा येत नव्हतं. पण एक मनात जिद्द होती. माझ्या वडिलांनी मला एक अधिकारी म्हणजे मोठे अधिकारी बनायचं, समाजकल्याण अधिकारी किंवा मोठ्या खात्यामध्ये अधिकारी बघायचे त्यांचं स्वप्न होतं आणि मला ते पूर्ण करायचं होतं. त्यामुळं म्हणजे मग तशा परिस्थितीत मी परीक्षा दिली आणि इंटरव्ह्यूच्या वेळेस मुलगा अगदी 2 महिन्याचा होता.
तर इंटरव्ह्यूमध्ये पण मला खूप एक 30 एक प्रश्न विचारले. 27 प्रश्नांची मी उत्तरं बरोबर दिली, पण 3 प्रश्नांची उत्तरं मी थोडक्यात दिली, कारण मुलाच्या रडण्याचा आवाज येत होता. मी त्यांना माफी मागितली की मुलाच्या रडण्याचा आवाज येतो, त्यामुळे मी पुढचं उत्तर देऊ शकत नाही.
<chuckles> मुळात तुमचं खातच आहे बालविकास, त्याच्यामुळे आधी आपल्या बाळाचा विकास आपल्याला बघावा लागणार, म्हणजे सगळ्यांचा होईल.
अशा येस. बघावं लागेल.
पण जेव्हा तो इंटरव्ह्यू म्हणजे तुम्ही दिला किंवा बाळाच्या रडण्याचा आवाज येऊ लागला, त्यामुळे तुम्ही बाहेर गेलात, पण मग त्यात सिलेक्शन झालं त्या इंटरव्ह्यूमध्ये?
हां. झालं सिलेक्शन, कारण मी 30 पैकी 27 प्रश्नांची एकदम करेक्ट उत्तरं दिली होती आणि 3 प्रश्नांची थोडक्यात म्हणजे थोडंसं समजा योजना विचारल्या होत्या. एक 30 भर योजना असेल तर मी एक 20 भर सांगितल्या, असं म्हणजे असं झालं.
अच्छा. आणि मग त्यानंतर मग बाळाला सांभाळून जॉईनिंग कधी केली किंवा तो नोकरीचा ती धावपळ काय होती?
लगेचच मग एक 2-3 महिन्यात जॉईनिंग केलं आणि काही अडचण आली नाही. म्हणजे लगेच मला पोस्टिंग पण मिस्टर जिथं नोकरीला होते तिथंच मिळालं नशिबाने, म्हणजे चांगलं झालं.
अच्छा. हं, हं, हं.
दोघेही एकत्र. हां.
हां, मग त्यामुळे बाळाला सांभाळणं पण कसं?
सांभाळणं पण सोपं झालं. सासू वगैरे होत्या घरी.
अच्छा, मग तुम्ही इतक्या वर्षापासून या खात्यात काम करताय, तर ह्या खात्याचं काम काय चालतं? कारण आत्ता याबद्दल आपल्या महिलांना मार्गदर्शन करणं खूप गरजेचं आहे की महिला आणि बालविकास खात्यामध्ये कुठल्या कुठल्या योजना आहेत किंवा त्या कुठल्या कुठल्या योजनांचा लाभ घेऊ शकतात, तर त्याबद्दल तुम्ही सगळ्यांना काय सांगाल?
हो, हो. बरोबर आहे. हां. Yes madam. आपल्याकडं एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत आपल्या प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक खेड्यामध्ये, प्रत्येक तालुक्याला आपल्या अंगणवाडी आहेत. तिथं प्रत्येक गावामध्ये 4-5, 4-5 अंगणवाड्या असतात. वाडी वस्तीवर पण अंगणवाड्या असतात. त्या अंगणवाड्यामध्ये आपल्या 0 ते 6 वर्षाची मुलं, गरोदर माता, स्तनदा माता, किशोरवयीन मुली यांना सर्व प्रकारचं औपचारिक अनौपचारिक शिक्षण दिलं जातं. तसंच सकस आहार दिला जातो 0 ते 6 वर्षाच्या मुलांना आणि मातांना पण आपल्याला आहाराची योजना आहे.
अच्छा, आणि अजून मॅम, अजून काही योजनांबद्दल तुम्ही सांगू शकता?
योजना आता आपल्या दुसऱ्या म्हणजे महिला बालविकासच्या अंतर्गत ज्या संस्था आहेत त्याच्यामध्ये बालगृह येतात, महिला संस्था येतात, महिलाविषयक कायदे येतात, कौटुंबिक हिंसाचाराचा कायदा आहे. जसे की तुम्हाला सांगते, मग कामाच्या ठिकाणी होणारा महिलांचा छळ, त्याच्यावरती पण आपल्या अनेक कमिट्या आहेत. तर आपल्या महिला बालविकास खूप व्यापक आहे, म्हणजे ते पूर्ण 36 जिल्ह्यामध्ये आपली यंत्रणा काम करते. अगदी तळागाळातल्या लोकांच्या पण ही यंत्रणा काम करते आपली.
आता मगाशी बोलताना तुम्ही मला एक सांगितलं की एकाच छताखाली आपण महिलांसाठी, हां.
वन स्टॉप सेंटर म्हणून आहे, सखी वन स्टॉप सेंटर हे जिल्ह्याच्या ठिकाणी आहे. संकटग्रस्त, अन्यायग्रस्त महिलांना ते वन स्टॉप सेंटर शासनाने मंजूर केलेले आहेत की एखादी संकटग्रस्त महिला आहे किंवा कौटुंबिक हिंसाचाराने त्रस्त आहे, तिला नवऱ्याने किंवा सासूने काही त्रास दिला आहे, ती घराबाहेर पडली, मग अशा अचानक कुठं जाणार? तर त्या वन स्टॉप सेंटरच्या तिथं तिची सोय केलेली आहे खाण्यापिण्याची, समजा 4-5 दिवस राहण्याची, परत काउन्सिलिंग वगैरे केलं जातं महिलांचं त्यांच्या कुटुंबातलं.
अच्छा, पण मग या गोष्टींच्या माहितीसाठी किंवा त्या गोष्टींसाठी महिलांनी कुठे जायला पाहिजे किंवा त्याचा काही हेल्पलाईन नंबर आहे का?
त्याचा हेल्पलाईन नंबर आहे, त्याचा तुम्हाला वेबसाईटवरती सगळे नंबर दिलेले आहेत, पत्ते दिलेले आहेत.
जवळच्या नजीकच्या पोलीस स्टेशनला जरी ती महिला गेली तर ते तुम्हाला बरोबर त्या वन स्टॉप सेंटरमध्ये ठेवतात किंवा आमचे महिला आधारगृह आहेत तिथं पण ठेवलं जातं त्यांना.
हं, हं, हं. ओके. आणि मातृवंदना जी योजना आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
Yes ma'am. ती अगोदर आरोग्य खात्याकडे योजना होती, प्रधानमंत्री मातृवंदना योजना. आता आपल्याकडे ही नव्यानंच येऊ घातलेली आहे. तर या मध्ये पहिल्या बाळाच्या जन्माच्या वेळेस त्या गरोदर माता संदा मातेला 5,000 दिले जातात आणि दुसऱ्या मुलीचाच जन्म हवा आहे त्यावेळी 6,000 दिले जातात. पहिली मुलगी असो मुलगा असो तिला ते कंपल्सरी 5,000 मिळतातच. आणि दुसऱ्या मात्र मुलगा नाही मुलगीच हवी, म्हणजे 2 मुलींना ते मिळते योजना आणि पहिलं मुलगा मुलगी काही असू ते मिळते.
आणि ज्या वर्किंग आहेत त्यांनाही मिळते का ही योजना फक्त काही?
नाही, ज्या सरकारी नोकरीला आहेत किंवा अशा कॉर्पोरेट सेक्टरमध्ये ज्या महिला आहेत त्यांना ही योजनेचा लाभ मिळत नाही, कारण ऑलरेडी त्यांना त्या 6 महिन्याची रजा मिळते किंवा इतर लाभ मिळतात त्यांना.
अच्छा. हं, हं, हं. आणि तुम्ही म्हणजे महिला बालविकास खात्यात नोकरी करतातच, पण त्याबरोबरच तुम्ही सकारात्मक विचारांवरती पण बोलतात, तर त्याबद्दल तुम्ही काय मार्गदर्शन कराल सगळ्यांना?
येस. Yes ma'am. तर माणसाच्या जीवनावरती विचार फार प्रभावीपणे काम करतात. तुम्ही जसा विचार करणार तशा जीवनामध्ये घटना घडतात. म्हणून नेहमी आपल्याला पॉझिटिव्ह सकारात्मकच विचार केले पाहिजेत. जे तुम्ही विचार करता ते घडत असतं. तर तुमचा भूतकाळातली भीती आणि भविष्यातली चिंता तुमचं वर्तमान खराब करतात. तर तुम्हाला वर्तमानावर फोकस करायचं आहे. नेहमी स्वतःला सकारात्मक ऊर्जेमध्ये ठेवायचं आहे. तर उठल्यानंतर तुम्हाला सकाळी नेहमी असं म्हणत राहायचं आहे की मी आनंदी जीवन जगत आहे, माझ्या जीवनामध्ये सकारात्मक बदल होत आहेत, मी आरोग्यदायी जीवन जगत आहे आणि माझ्या जीवनामध्ये नवीन नवीन संधी येत आहेत, त्या संधींना मी आनंदाने सामोरे जात आहे.
हं, हं, हं.
सकाळी उठल्यानंतर आणि झोपताना तुम्ही बोलायचंच आहे की जेणेकरून ती ऊर्जा तुम्हाला मिळते.
हं, हं, हं. आणि मला हे विचारायचं होतं की तुम्ही पण कॉम्पिटिटिव्ह एक्झाम दिल्या आहेत, तर कॉम्पिटिटिव्ह एक्झाममध्ये आपण लगेच उत्तीर्ण होत नाही, आपल्याला काही वेळ लागतो, तर त्या काळामध्ये डिप्रेशन येतं, तेव्हा तुमच्या या विचारांनी तुम्हाला मदत केली का किंवा त्याचा तुमच्यावरती प्रभाव होता का?
येस. नक्कीच, नक्कीच. खूप फायदा होतो सकारात्मक विचारांचा. म्हणजे अपयशाने खचून न जाता की मला संधी मिळणार आहे, की बरेच लोकं काय निगेटिव्ह विचार करतात. 1 लाख विद्यार्थी बसलेले आहेत, एवढी मोठी संख्या आहे, माझा नंबर कुठं लागायचा? पण तुम्ही 1 लाखामध्ये मी त्या टॉपला असेल हा विचार जेव्हा मनात ठेवता तेव्हा तुमचं ते यश तुम्हाला मिळालेलं असतं.
हं.
चालू वर्तमान काळामध्ये सतत स्वतःला तुम्ही समजवत राहायचं आहे, अफर्मेशन देत राहायचं की माझं काम होत आहे, समजा मी IAS अधिकारी होत आहे, मी न्यायाधीश होत आहे, असं तुम्हाला म्हणत राहायचं.
बरोबर.
मी डॉक्टर होत आहे, इंजिनियर होत आहे, जे काही तुमचं स्वप्न असेल ते तुम्हाला म्हणत राहायचं आहे आणि त्याचा परिणाम नक्कीच तुमच्या भविष्यावर होणार आहे.
तुम्हाला या गोष्टीचा अनुभव आलाय का कधी तुमच्या
येस.
मला अनुभव आलेला आहे.
याच्यामध्ये, तर त्या त्या अनुभवाबद्दल काय सांगाल?
तो अनुभव माझा जेव्हा म्हणजे माझा खडतर प्रवास होता, तर या सकारात्मक विचारांचा नक्कीच माझ्यावरती प्रभाव झालेला आहे, की मी गरोदर असताना परीक्षेला 8-9 महिन्याचे म्हणजे जवळ आली होती डेट माझी डिलिव्हरीची, तरी पण मी परीक्षा द्यायला गेले आणि एक सकारात्मक विचार घेऊन गेले, की ही जी परीक्षा मी देत आहे तिथं मी क्लास 1 अधिकारी बनलेले आहे किंवा ती खुर्ची माझी आहे, माझं काम झालेलं आहे, हे डोक्यात अगोदरच माझ्या फिट करून घेतलेलं होतं आणि मी तशा पद्धतीने पेपर पण मला चांगला गेला. म्हणजे सकारात्मक विचारांचा हा परिणाम आहे.
हं, हं, हं. तर ही जी कॉम्पिटिटिव्ह एक्झाम आपल्याला द्यायची असते, तर याची अभ्यासाची पद्धत कशी असायला हवी?
अभ्यासाची पद्धत मॅडम तुम्ही स्वतः सेल्फ मोटिवेटेड होऊन केलं पाहिजे, की बरेच लोकं काय करतात की वाचन करतात, वाचन करतात, वाचन करतात. तर नुसतं वाचन केल्यामुळं काय होतं की वरवरचं त्यांच्या डोक्यात येतं. पण तुम्ही एखादं जेव्हा लिहून काढता तेव्हा एकदा लिहिलेलं म्हणजे एक 10 वेळा, 5 ते 10 वेळा वाचल्यासारखं आहे. म्हणून तुम्ही जे नोट्स काढणार आहात त्या पूर्ण पॉईंट तुम्ही लिहित चला, जे काय वाचताय ते. आणि वाचनाची आवड तुम्हाला असली पाहिजे, की सतत वाचन करत राहणं, नवीन नवीन पुस्तकं वाचणं किंवा नवीन काय आहे, जुन्या घडामोडी असतील, आधुनिक भारताचा इतिहास असेल किंवा तुमच्या बुद्धिमत्ता चाचणीसाठी सुद्धा तुम्हाला सतत सराव करत राहिलं पाहिजे. सतत लिहित राहा, लिहिल्याशिवाय तुम्हाला त्याचा काही उपयोग होणार नाही. नुसतं वाचून तुमच्या डोक्यात तेवढं बसणार नाही. लिहित हाताखालून गेलं का तुमची नजर पण ते लिहिण्याकडे जाते की काय लिहायचं आहे मला.
हं, हं, हं. हं, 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 हं. बरोबर आहे.
आणि आम्ही त्या पद्धतीनं अभ्यास केला, लिहून पॉईंट्स काढले आणि परीक्षेला जाताना त्या पॉईंट्सचं फक्त नुसतं वाचन जरी केलं तरी आपण त्याच्यावरती भरपूर विस्तृतपणे लिहू शकतो.
हं, हं. बरोबर आहे. मॅम, तुमची सर्व्हिस जी आहे म्हणजे अजून किती वर्ष आहे?
हां, अजून माझी 2031पर्यंत आहे.
2031 पर्यंत.
हां.
तर आता यामध्ये आपण जी मातृवंदना योजना किंवा अशा, तर लाडकी बहीण योजना पण तुमच्या खात्याअंतर्गतच येते.
हो, हो, लाडकी बहीण पण आमच्या खात्याअंतर्गतच आहे.
तर त्यामध्ये महिलांना खूप प्रश्न पडतात. आता eKYCचं एक नवीन हे आलंय, तर त्यामध्ये काय सोल्युशन्स आहेत त्याच्यासाठी?
हो. त्याच्यासाठी तुमचं आधार बेस पेमेंट होतं मॅडम हे.
हं.
आपलं प्रधानमंत्री मातृवंदनेचा असो किंवा लाडकी बहीणचा असो किंवा कोणत्याही योजना असू द्या, आधार बेस. तुमचं eKYC आधार नंबर जिथं तुम्ही ज्या बँकेला अपडेट केला आहे, जिथं मोबाईल नंबर तुमचा दिलेला आहे तिथं मेसेज येतो. तर काही वेळेला बरेच आता प्रश्न पडतात की आरोग्य खात्याकडून जे झालेलं आहे, तर त्यांचं eKYC करताना काही लोकांनी नंबर दिलेत, काही लोकांनी दिले नाही. ज्यांचे नंबर दिले ते ट्रेस आउट करायला सोपं जातं. पण eKYC ज्यांची नाही त्यांचा प्रॉब्लेम होतो किंवा खाते अनेक बँकेत असतात, पण तुमचं आधार लिंक जिथं आहे त्याच बँकेत तुमचं पेमेंट जाणार आहे.
हं, हं, हं. हं, हं. बरोबर आहे. पण eKYC करायला आता खूप प्रॉब्लेम येत आहेत, म्हणजे साईड लोड घेतीये, तर याच्यावर काय काय पर्याय?
नाही, बँकेमध्ये गेला का तुम्हाला बँकवाले पण सहकार्य करतात, eKYC करून देतात ते.
अच्छा, म्हणजे आपण ऑफलाईन जाऊन सुद्धा eKYC करू शकतो.
eKYC करून देतात, बँकेमध्ये देतात करून.
मॅम, तुम्ही एक म्हणजे गव्हर्नमेंट सर्वंट आहात किंवा वर्किंग आहात आणि गेल्या काही अनेक वर्षापासून वर्किंग करताय.
येस.
तर सहसा वर्किंग ज्या वुमन्स असतात त्या प्रॅक्टिकल असतात, म्हणजे त्यांचा जास्त अध्यात्माकडे असतो, पण ओढा नसतो की आपण थोडे प्रॅक्टिकल विचार असतात. तर तुमचा अध्यात्मावर किती विश्वास आहे किंवा तुम्ही अध्यात्माबद्दल काय सांगाल?
अध्यात्म म्हणजे माझा अध्यात्मावर विश्वास आहे, कारण एक अदृश्य शक्ती जी आहे ती नेहमी सतत आपल्यासोबत कार्य करत असते. आणि जसं की तुम्ही आता आपण वारा आपल्याला दिसतोय, जाणवतोय, पण तो दिसत नाही. म्हणजे वारा आपण जाणवू शकतो ना, वारा आहे बाबा, पण तसं देव कुठं आहे कुणी विचारलं तर देव दिसत नाही, पण तो आपण त्याची जाणीव होते आपल्याला की आपल्याला हे सृष्टी दिसते, झाडं, पानं, फुलं हे कोणी निर्माण केले, त्याचा निर्माता आहे. आपण हे सर्व प्रकारची माणसं बघतो, त्यांना कोणी निर्माण केलं आहे, प्राणीमात्रांना कोणी निर्माण केलं, अशी एक शक्ती आहे.
हं.
की असंही मी वाचलेलं आहे की जो आत्मा आहे की नाही तो अमर असतो. म्हणजे जसं शरीर तुमचं थकलं होत की दुसरं वस्त्र धारण करतो शरीर, तसं दुसरा आत्मासुद्धा दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश करतो.
हं.
आणि लोक अध्यात्माकडं का वळतात, देवाकडं का जातात? म्हणजे अनेक लोक आपण चर्चमध्ये जाताना पाहतो, मंदिरात जाताना पाहतो, अनेक लोक मुस्लिम लोक त्यांच्या त्यांच्या प्रार्थनास्थळी जातात. तर हे का जातात? तर अनेकत्वाकडून एकत्वाकडे, हे स्वामी विवेकानंदांनी तत्त्वज्ञान सांगितलेलं आहे की अनेक आत्मे त्या एकत्वाला जाऊन परमेश्वराला स्मरण करतात की, आणि ते वलय तिथं पॉझिटिव्ह सकारात्मक झालेलं असतं की तिथं गेलं का माझं काम होणार.
हं, हं, हं.
पण तुमच्याजवळ एक प्रचंड शक्ती आहे, ती शक्ती तिथं जागृत होते.
हं, हं, हं. बरोबर.
काही लोकं म्हणतात अजमेरला गेलं का माझा धागा बांधून आला का माझं काम होणार आहे. काही लोकं म्हणतात मी तुळजापूरला गेलं का माझं काम होणार आहे. तर हे तुम्ही जे तिथं म्हणता ते तुमच्यातली शक्ती जागृत होते तिथं पॉझिटिव्ह, तिथं पण सकारात्मक ऊर्जा आहे की ती जागृत झाल्यामुळं तुमच्यामध्ये प्रचंड शक्ती आहे, ती शक्ती तिथं जागृत होते.
हं, हं.
म्हणून तुम्हाला नेहमी सतत स्वतःला चांगलंच काहीतरी बोलायचं आहे. आणि तिथं एक पॉझिटिव्ह वलय तयार झालेलं असते की लोकं मंदिरात जातात किंवा मशीदमध्ये जातात, चर्चमध्ये जातात, एका पवित्र भावनेनं जातात आणि तिथं गेला का त्या माणसाला छान वाटतं का, तर ते तसे वलय निर्माण झालेले असतात ब्रह्मांडामध्ये.
हं, हं, हं.
21 वेळा 21 दिवस तुम्ही जर एखादी गोष्ट केली तर ते तुम्हाला लागू पडते. जसं की आता डॉक्टरसुद्धा म्हणतात की तुम्ही हात बांधा 21 दिवस, हाड मोडलं काय मोडलं, तर हे 21 ब्रह्मांड आहेत असं म्हणतात आणि त्या ब्रह्मांडाला ते ऐकू जातं.
हो.
म्हणून तुम्ही 21 वेळा 21 दिवस एखादी सवय लावून घेतली तर तुमच्या जीवनामध्ये ते तसंच घडत जातं, असा विषय आहे.
हं, हं, हं. अच्छा.
तर देवाला जाणं, 21 प्रदक्षिणा घालणं किंवा काही लोकं 21 वार करतात, असं म्हणजे हे 21 मोदकही करतो, तर ते 21 तर शास्त्र आहे,
बरोबर. हं, हं, हं. हां, हां. 21 मोदकही करतो आपण किंवा 21 दिवस जर आपण कुठली सवय कंटिन्यू ठेवली तर ती आपल्याला लागते, असंही म्हटलं जातं, लागू होते.
लागू होते. म्हणून मग ते आहे, अध्यात्म आहे आणि जरूर सर्व ती शक्ती आहे की जी आपल्याला सतत काम करते, मदत करते. तुम्ही त्याला कुणी साकार म्हणतं, कुणी निराकार म्हणतं, तुम्ही कशाही स्वरूपात पहा, पण ती शक्ती आहे.
हं, हं, हं.
कोण म्हणतं परमेश्वर आपल्यासारखा असेल, मूर्तीमध्ये असेल, म्हणून माणसाने मूर्ती केल्या. काही लोक म्हणतात तो निराकार आहे, तो एक बिंदू आहे. जे काय आहे ते मानतात.
हं, हं, हं.
अगदी नकारात्मक जी लोकं आहेत ती निसर्गाला तर मानतात, निसर्ग आहे, शक्ती आहे म्हणतात.
बरोबर.
भले देवाचं अस्तित्व काही लोकं हे करतात, पण ती शक्तीला तर मानतात ना, म्हणजे ती शक्ती आहे ते देवच आहे आपण त्याला म्हणतो.
हो. बरोबर आहे.
तर असे विचार आहेत लोकांचे.
बरोबर आहे. मॅम, तुम्ही इथे आलात, आम्हाला एवढं मोलाचं मार्गदर्शन केलं, महिलांना विविध योजनांबद्दल सांगितलं, त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद ताई.
आजच्या भागात आपण विशेष मोलाचं मार्गदर्शन ऐकलं. आता भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.
धन्यवाद.